पवित्र पोर्टल शिक्षक भरती फेज टू याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फेज टू शिक्षक भरतीविषयी सध्या स्थिती नेमकी काय आहे आणि समजा आचारसंहिता लागली तर आचारसंहितेचा भरतीवर नेमका काय परिणाम होईल हे सविस्तररित्या जाणून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, नुकतीच फेज वनची प्रक्रिया विथ इंटरव्ह्यू विदाऊट इंटरव्ह्यू पार पडल्या. सदर फेज वनसाठी तेरा सप्टेंबरपर्यंतची मुदत दिलेली होती. त्यानंतर फेज टू प्रक्रियेसाठी माननीय आयुक्त साहेबांनी सर्व जिल्हा परिषदांना आपलं रोस्टर अपडेट करण्याविषयी सूचना दिलेल्या होत्या. तसेच दहा टक्के उर्वरित जागा रिक्त, अपात्र, गैरहजर या जागांसाठी सुद्धा सूचना दिलेल्या होत्या. त्यासाठी जिल्हा परिषदांनी या ठिकाणी जर कधी बघितलं बघा, हे कोल्हापूर जिल्हा परिषदेचं पत्र आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत, म्हणजेच कोल्हापूर जिल्हा परिषद शिक्षणाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना आपले रोस्टर अद्ययावत करणे तसेच रिक्त, अपात्र, गैरहजर जागा तयार ठेवण्याविषयी सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत. तसेच पुढचं जर बघितलं तर मित्रांनो, हे बघा, हे सांगली जिल्हा परिषदेसुद्धा तसंच पत्र आहे. पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत यामध्ये सुद्धा सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना त्यांनी सूचना केल्या आहेत की आपले रोस्टर अद्ययावत करून रिक्त, अपात्र, गैरहजर जागा तयार ठेवाव्यात. जसं शासनाचं पोर्टल सुरू होईल लगेच आपल्याला जाहिराती त्या ठिकाणी अपलोड करण्याची सुविधा दिली जाईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. पण मित्रांनो, जर कधी बघितलं तर या ठिकाणी बघा, हे निवडणूक आयोगाचं पत्रकार परिषदेविषयी पत्र आहे. आता हे निवडणूक आयोगाने जर कधी आता हे पत्र निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद ही साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस सप्टेंबरला घेण्याचे ठरवले आहे. त्यांनी जर कधी आचारसंहिता निवडणूक घेण्याच्या तारखा जाहीर केल्या आणि आचारसंहिता साधारणतः ऑक्टोबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यात लागू शकतात, मग सदर आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्या पोर्टलवर जाहिराती येणे अपेक्षित आहे. तोपर्यंत जाहिराती जर कधी आल्या नाही आणि आचारसंहिता जर कधी लागून गेली तर साहजिकच आपली भरती प्रक्रिया पुन्हा निवडणूक नंतर जाण्याची शक्यता आहे. म्हणून जर कधी लवकरात लवकर त्या ठिकाणी जाहिराती अपलोड झाल्या तर आपला भरतीचा हा दुसरा टप्पा लवकरात लवकर पूर्ण होईल, अन्यथा तो दिवाळीनंतर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद मित्रांनो.